माऊली पुढे.
काय घडलं?
आज संध्याकाळी पाच सव्वा पाच वाजताच्या दरम्यान माझे चुलते भाऊसाहेब सदाशिव लेंडे यांच्या शेतामध्ये ऊसाच्या कोपऱ्यावरून ऊस वाघ कोबी क खुरापणी करीत असताना आमच्याकडं जो एक अर्धालीने माल करतोय तो अशोक हुळवळे यांची सूनबाई अश्विनी मनोज हुळवळे ही कोबी खुरपत असताना अचानक वाघ तिथं आला आणि तिच्या मानेला पकडून डोक्याला पकडून तो तिला उसात घेऊन गेला. तिथल्या स्थानिक आमची भावजे सारिका असेल किंवा बाळू असेल, अविनाश या सगळ्यांनी पाहिलं आणि ते पळत जाऊन त्यांनी मग तिला बाहेर उचलून आणलं आणि गावात काकडे डॉक्टरांकडं प्राथमिक उपचार करून आता नारायणगावला विघ्नहर्ता हॉस्पिटल इथं तिला आणून तिच्या मा घशामध्ये श्वसन नलिका तुटलेली आहे, डोक्यालाही बऱ्याच ठिकाणी दात लागलेत, मानेला पण दात लागलेत, तशी तिची परिस्थिती अत्यवस्थ आहे. परंतु ह्या हॉस्पिटलमध्ये उपचार होऊ शकतात. आम्हाला कळल्यानंतर आम्ही एका लग्नात होतो, तिथून आम्ही त्या दवाखान्यापर्यंत गेलो. नंतर आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी तिला तिथं आणलं आणि त्या काकडे डॉक्टरांशी बोलून नंतर मग इथं घेऊन आलो आहे. पेशंटची परिस्थिती अवघड आहे आणि खरं तर वन विभागावर किती बोलावं, प्रत्येक ठिकाणी तालुक्यामध्ये कुठं ना कुठं हल्ले होतात आणि तात्पुरती वन विभाग मलमपट्टी करतो, मग लगेच पिंजरे लावणार, ते वाघ पकडणार, पेशंटचं काहीतरी बघणार. मग असे किती लोक मेली म्हणजे वन विभाग जागा होणार आहे. आमची स्पष्ट वन विभागाकडे मागणी आहे की तुम्ही तालुक्यात जेवढे वाघ आहे ते सगळे पकडा आणि कुठंतरी एखाद्या ठिकाणी त्याचं संग्रहालय तयार करा आणि जे जखमी लोक होतात त्यांच्यावरती काळजी घ्या. आणि हे जे शेतामध्ये काम करताना खरं तर रात्रीच्या दिवसामध्ये आता मागाशी आमचा विषय चालला होता, आमचे संदीप शेठ असतील किंवा विठ्ठल शेठ असतील, कुठं बाहेर निघाले की त्यांना वाघ दिसतो, परत मागं जातात. ही परिस्थिती थांबली पाहिजे. आमची सगळ्यात अगोदरची मागणी ही होती की या वाघांच्या बंदोबस्तासाठी शेतकरी जेव्हा शेतामध्ये रात्रीचं पाणी भरायला जातात त्यावेळेला दिवसा जर आम्हाला आठ तास लाईट दिली तर बऱ्यापैकी हे प्रमाण कमी होईल. आणि जिथं जिथं हे वाघ सापडतात किंवा जिथं जिथं शेतकरी सांगतात का इथं वाघ आहे, वन विभागाने ताबडतोब त्या ठिकाणी पिंजरे लावले पाहिजेत आणि ते वाघ पकडले पाहिजेत, ही आमची सगळ्यांना आग्रही मागणी आहे. आणि हा जो काय आज या अश्विनी जे काय आज अपघातग्रस्त झाली किंवा तिच्यावर जो हल्ला झाला आहे तिचा जो काय खर्च असेल किंवा तिच्यासाठी बरं होण्यासाठी जे लागेल किंवा ते लेबर म्हणून कुटुंब काम करते, मजुरी करतात, त्यांच्या भविष्यासाठी जो काहीतरी वन विभागाने व्यवस्था करावी अशा प्रकारची विनंती आहे.
बिबट्याने ज्यावेळेस त्या म- महिलेला पकडलं, ऊसामध्ये नेलं, मग ऊसामधनं बाहेर कसं काढलं, धाडस कोणी दाखवलं?
तर बाळासाहेब लेंडे म्हणजे पद्माकर लेंडे,
नाही, अशोक फुले.
अशोक होळवळे ते सासरे,
आणि एक सेंटरिंगवाला एक होता, सेंटरिंगवाला होता ना त्या.
सेंटरिंगवाले तिथं बंगल्याचं काम चाललंय तो माणसं आहे.
ऊसामध्ये जाण्याचं धाडस, बिबट्याला हुसकावलं कसं?
हा, ते आम्ही तिघच होतो, तिघच होतो.
ये बोल बोल बाळू बोल.
ऊसामध्ये आम्ही तिघ जण गेलो होतो. त्या अं, ऊस नाही, ते अगोदर सोडून गेला होता.
बिबट्याला हुसकावलं कसं?
यांचा यांचा आवाज आरडाओरडा ऐकून तो पळाला.
आवाज आ- ऐकल्यानंतर अं, गेलं.
दुपारी आमच्या चुलत्यांनी त्याला तिथं पाहिलं होतं. ते नंतर म्हटले अरे इथं वाघ आहे बघायचा का सगळे, ते परत सगळे आले तर तो पळून गेला तिकडं. आणि तिचे सास
तो सोडून निघून गेला. म्हणजे आरडाओरडा खूप केला आम्ही तिथं, आम्ही सगळे पळत गेलो ना तिथे साईडला, आम्ही बांधावर होतो. आरडाओरडा खूप केला, मग त्यांनी तिला सोडलं. मग तिला उचलून आणलं तिच्या सासऱ्यांनी. मग आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो काकडे डॉक्टरांच्या इथं.
या जुन्नर तालुक्यामध्ये वाघांनी महिलेला पकडलं, वाघांनी पुरुषांना पकडलं, वाल वाघांनी लहान बाळांना पकडलं. ही नित्याचीच बाब झालेली आहे. वन विभाग पिंपळवंडीला पकडलेला वाघ उमरजला सोडतं, उमरजला पकडलेला वाघ काळवाडीला सोडतं. ह्या वन विभागाचं नक्की चाललंय तरी काय? हे फक्त माणसं मारायचं लायसन्स या शासनाने आणि वन विभागाने मिळवलंय का काय, अशी एक शंका आम्हाला सर्वांना यायला लागलेली आहे. पाठीमागच्या काळामध्ये उमरजला एक लहान बालकाला ऊसामध्ये ओढून नेलं आजीच्या हातामधून. त्यावेळेला वन विभागाने एवढा मोठा गाजावाजा केला, इकडं आम्ही असं करू तसं करू. ते तेवढं फक्त आठ दिवसापुरतं त्याची वातावरण निर्मिती झाली. आठ दिवसानंतर काय एक दोन पकडले का नाही हे सुद्धा परमेश्वरालाच माहिती. त्यांनी पकडलं, पेपरबाजी केली, तुमच्या मीडियामध्ये त्याच्या जाहिराती झाल्या, लोक शांत केली. परंतु आज आमच्या घरामध्येच आमच्याकडं हा जवळजवळ पंचवीस तीस वर्ष हा मुलगा काम करतोय. त्याच्या सुनेला आज आमच्या भावांच्या डोळ्यासमोर, भावजांच्या डोळ्यासमोर वाघाने नेलंय. ह्या वेळेला आमच्या सारख्याचा उद्रेक होणं हे साहजिक, कारण ज्या वेळेला दुसऱ्याच्या घरात होतं त्यावेळेला लोक त्याचा फक्त माहिती घेतात, पण त्याचा अनुभव घेत नाही. आज तारखेला आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे का वाघाने एखाद्या महिलेला, बालाला किंवा एखाद्या पुरुषाला नेल्यानंतर त्याच्या वेदना काय असतात हे आम्ही स्वतः अनुभवतोय आज. मग आता हे जे आपल्या शासनाचे किंवा स्वतःच्या संस्था असणारे हे वन्यजीव, काय तो शब्द मला आठवत नाही, काय शब्द आहे तो, वन्यजीव प्राणी संरक्षण कायद्यातले जे त्यांचे सभासद, अध्यक्ष, उपाध्यक्ष जे कोणी असतील त्यांनी ह्या पिंपळवंडीत यावं. इथं स्वतःची कुटुंबातले सगळे लेकरं बाळ सगळे आणून इथं आम्ही त्यांची राहायची सोय करू. जिथं मानव जात कमी आहे तिथं. आणि तिथं वाघ आल्यानंतर आपल्या घरातलं ज्या वेळेला एखादं बालक, एखादी महिला, एखादा पुरुष ज्या वेळेला तो वाघ नेतो ना, त्यावेळेला त्यांना ती जाणीव कळेल का वाघ आणि नेल्यानंतर काय प्रकार असतो. यांनी काय लायसन काढले का? आम्ही ठामपणे सांगतो आता पिंपळवंडीकरांचा शब्द शब्द, इथून पुढं जर कोणाला वाघ दिसला तर आम्ही ग्रुपनी त्या वाघाच्या चिंधड्या केल्याशिवाय राहणार नाही. मग शासन येऊ, पोलीस येऊ, फॉरेस्ट येऊ, कोणी पण येऊ, आम्हाला काय जेलमध्ये टाकायचंय ना टाका. असे आम्ही मरतोच ना रोज वाघाच्या भीतीनं, ते जेलमध्ये मारता येईल ना. काय करताय हे शासन, काय करताय वन्य विभाग?
दोन तासापूर्वी झाल्यानंतर दहा मिनिटात त्यांना फोन केला, आलेत पाऊन तासाने ते इथं. तोपर्यंत त्या जीवाचं काय बरं वाईट झालं असतं तर काय केलं असतं आम्ही? हे असे काय सगळे प्रकार आहेत. इथून पुढं वाघ दिसला का तो मेला म्हणून समजा, बरा आमच्यावर केसेस टाका आम्हाला जेलमध्ये, काय फरक पडत नाही आम्हाला. नाहीतर असे वाघाच्या हल्ल्याने मरणारच आहे ना आम्ही.
इथे काय पिंजरा लावला किंवा मागणी किंवा
अहो साहेब, पिंजरा मागणी हे सब सब झुटे, काय नाही. इकडचं पकडायचं तिकडं, तिकडचं पकडायचं इकडं, काही उपयोग होणार नाही यांचा. याच्यावर काहीतरी ठोस. एक तर तुम्ही वन्यजीववाल्याला म्हणा तुमच्या घरी तिकडं पाळणे करा त्यांना, आणि तुमच्या घरी नेऊन त्यांचं संगोपन करा, आमच्याकडे नको ही ब्यात काही. त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांना आहे ना त्रासाचंच काम आहे, जीवाशीच खेळणं आहे रोजचं. तुम्हाला लय त्याचं लय कौतुक आहे ना, तुमच्या मुलाबाळासारखे आहेत ना ते वन्यजीववाल्यांना, तर तुमच्या घरी नेऊन पाळणे करा ना तिकडे, त्यांना झुलीत बसा तिथं पाळण्यामध्ये.
अहो, आता शेतात कामाला येणार नाही कोणी उद्यापासून.
मागणी
मागणी काय नाही, येईन त्याला मारून टाकायचं इथून पुढं, परवानगी द्यावा आम्हाला त्यांनी शासनाने. आणि फॉरेस्टवाले आले ना कौतुक करायला, त्यांना बघून घेऊ आम्ही कसं काय करायचं ते आता. वा वा वा, आले साहेब, आले साहेब, आले साहेब, आले. स्वागत करा साहेबांचं.
साहेब लय लवकर आले त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन.
अरे टाळ्या वाजून स्वागत तर करा ना. साहेब आले, साहेब आले, साहेब आले.
एखाद्याचा जीव गेल्यानंतर तुम्ही येणार.
स्वतःवर वेळ येते ना तेव्हा कळतं हे. स्वतःच्या घरात कोणाला काय झालं ना मग कळत.
आज त्या महिलेची सहा महिन्याचं बाळ आहे, ते त्याला काय काय करणार तुम्ही? जर महिलेला काय झालं तर तुमचं काय जबाबदारी राहणार त्याची? बाळाची जबाबदारी घेणार का त्याच्या कुटुंबाची जबाबदारी घेणार? काय घेणार तुम्ही? नाही बघून नाही, तुम्ही पहिले उत्तर द्या.
बघून नाही, पहिले उत्तर द्या साहेब.
ते तमाशा तमाशा बघायला नका येऊ इथं.
पेशंट चालू आहे, डॉक्टरांचं चालू आहे.
झाले पाच वाजता, तुम्ही आलेत किती वाजता?
सात वाजता.
साडेसातला. काय ते तुम्ही तमाशा बघायला आला आमचा? पेशंट गेले का नाही गेले ते बघायला आले? तुमची टीम कधी आली? पाऊन तासांनी टीम आली तुमची.
आता तिथं दोन
नाही आता काय तुम्ही आता तुम्ही
आता तिथं दोन वाघ फिरत आहेत, ते त्याला काय करणार तुम्ही?
हो साहेब, एक काम करा ना, तुमची सगळी टीम आहे ना उद्यापासून आमच्या घरवाजानी पाठवा आणि खुरपायला सुरुवात करा. आम्ही बसतो घरात.
उद्या एकही महिला शेतात
तुम्ही चालले
हा,
कामाला येणार नाही आमच्याकडं.
सात पाच वाजता झालं तुमचं किती
आम्ही बसतो घरात आणि ते पाणी बिणी आमचे भरून द्या तुम्ही.
मजुरी येणारच नाही कामाला आता उद्यापासून.
तुम्हाला साहेब तुम्हाला फोन किती वाजता आला सांगा?
हा,
फोन किती वाजता आला? फोन म्हणतो आला दहाव्या मिनिटाला फोन तुम्हाला आहे.
तुम्हाला जमत असेल राजीनामा देऊन टाका, नाही तर खुरपायला आणि पाणी भरा ये आमच्याकडे. काय करायचं त्या गरीब गोरगरीब लोकांनी?
हा, जर तुम्हाला दहा मिनिटात फोन आला, तुम्ही जर दोन तासांनी येता काय ते बघायला अडीच तासांनी
अडीच तास झालं. हा
आणली का?
लेंडे भाई आम्ही
थांब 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 थांब. तुम्ही येताना काय आणलं आता? मलमपट्टी आणली का आमच्या पुढं लावायला? काय आणलं काय तुम्ही? मलमपट्टीच करायला आलेत ना तुम्ही आता.
हे बघा, हे आहेत ना वाणी साहेब,
कमाल आहे राव.
हो का वाणी साहेब?
हे सासरे आहेत तिचे,
परवा आमच्या इथे एका वाघ
तास.
हे सासरे आहेत.
धावला, कस काय राहायचं, काय करायचं? लाईट नाही, पाणी नाही.
तर ताई, तुमची काय मागणी?
आणि हा पोरगा आहे यांची मिसेस आहे.
नाही, इथं पहिलं उत्तर देतो ना, नका भेटू तुम्ही.
नाही, ते साहेबांचं होऊ दे पहिलं, त्यांना बोलतो पहिले.
तुम्हाला पुढे जायचंय.
साहेब तुम्ही वेळेत आलाच नाही. तुम्हाला फोन कधी केलाय? तिला दहा मिनिटं लेट झाला असतं तर तिचा जीव गेला असता. तिचं बाळ आहे छोट. हा, तिला मी उचलून आणलं, पूर्ण रक्ताने मी भरले होते. माझे कपडे पण बघा तुम्ही, मी आता चेंज केलेत कपडे. तुमच्यावर जेव्हा वेळ येईल ना तेव्हा तुम्हाला कळन काय असतंय ते. हे आमच्याकडे कामाला गेले पंचवीस वर्ष आमच्या इथे राहायला येते, हातावर पोट आहे त्यांचं. उद्या आमच्याकडे कुणी कामाला येतील का महिला गावातल्या? कुणीच येणार नाहीये. तुम्ही देता का माणसं आणून आम्हाला? का तुम्ही आता आमच्या शेतात राहायला? आता आमची छोटी छोटी पोरं फिरतात, आमचं घर शेतातच आहे, आम्हाला दररोज शेतात जावंच लागतं.
उधर तशी आतमध्ये गेले ना
आणि आता तिथं घटना झाली, एक तासानंतर परत दोन बिबट्या येऊन तिथं थांबले, तर सगळे लोक घरात जाऊन बसलेत. आम्हाला शेतात जायचं काय करायला, कसं जायचं आम्ही बरं? एवढं ऊन असते, आम्हाला दुपारी काम करता येत नाही उन्हाचं, म्हणून आम्ही संध्याकाळी सव्वा सात साडेसात पर्यंत शेतात असतो. हा, आणि असे जर हल्ले वाढायला लागले तर तुम्ही काय करायला येणार आहे? आमची बॉडी उचलायला येणार आहे का? आज तिच्यावर हल्ला झाला, उद्या माझ्यावर होऊ शकतोय. मी इथं बोलते ना, त्याच काही सांगता येत नाही. तुम्ही आता आले गप्पच उभे, उद्या जर वाघ दिसला ना त्याला मीच मारेल. मग तुम्हाला मला कुठं न्यायचंय तिकडं न्या. मग त्या पोरीचा जीव एवढा एवढा आहे, तिचं वजन फक्त तीस किलो आहे, तिला एक मुलगी आहे, तिचा जीव गेलाच असता.
तब्येत पण नाही, तब्येत पण नाहीये.
सहा महिन्याचं बाळ आहे, त्याची जबाबदारी कोण घेणार तुम्ही? सहा महिन्याचं बाळ आहे ती
अंगावर पिणार बाळ आहे तिचं, कोण दूध पाजल तिला?
बर ही परत
ती सारखं बाळासाठी ओरडते, तिच्यापासून तिला बोलता पण येत नाहीये, श्वासनलिका तुटली तिची.
आणि ती परत बोलू शकेल का नाही याची जिम्मेदारी देणार का तुम्ही?
गॅरंटी का?
मोलमजुरी करून हे करता, एवढा खर्च कोण करणार कोण?
वाघाचं लय भूषण गाता तुम्ही, वाघ वाघ काय?
साहेब बोला. मोलमजुरी करून ते कुटुंब जगतंय तर त्याचा येणारा खर्च कोण करणार? उद्या त्या महिलेचं काही झालं तर त्या बाळाची जबाबदारी कोण घेणार? पहिलं फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला याचे हे सांगायचं, नंतर पेशंटला भेटायला जायचं तुम्ही. कारण तुम्हाला पाच वाजून सव्वा पाच वाजता झालं, दहाव्या मिनिटाला यांना कॉल केलाय. ही आता आठ वाजता जर साहेब बघायला आलेत, पेशंट गेलंय का काय बघायला आले का तुम्ही? फक्त आमच्या पाठीमा आपल्या पुढे गाडी होती त्यांची, तुमच्या माणसांची गाडी बायपासला थांबवतायत.
चौदा नंबरला क्रॉस झाली.
चौदा नंबरला आम्हाला क्रॉस झाली गाडी आणि बायपासला गाडी येऊन थांबवता. मग एका पेशंट गेल्यानंतर तुम्ही उचलायला येता का? आम्ही आहे उचलायला तशी.
पण आपलं एक स्वतंत्र पथक आहे ना? नाही, आपलं कांदळीला एक स्वतंत्र पथक
हा अहो सर, कांदळीला पथक आहे पण एकही नाही. दहा सर, प्रसंगाचं गांभीर्य वन खात्याला नाही.
कांदळीला.
कांदळीला होती. अहो, आमच्या पुढे चौदा नंबरला आम्हाला क्रॉस झाली.
तिकडनं यायला थोडा वेळ लागला.
कुठं आमच्या पुढे होती, बायपासला गाडी साईडला घेतली. अ, अ, सभापती सोबत होते, सोपान शेठ आमच्या सोबत होते.
आणि म- मला मला कळाल्यानंतर मी लगेच आलोय.
साहेब, आम्हाला काय म्हणायचं?
उतरून यायला अर्धा ते पाऊण तास लागतो मला. इथं.
हो, तुमच्याकडे गणना आहे का तालुक्यात किती बिबटे आहेत?
जाम होती, त्यामुळे गाडी थांबली होती सर.
साहेब, तुमच्याकडे गणना आहे का तालुक्यात किती
तुम्ही तुमच्याकडे गणना आहे का तालुक्यात किती बिबटे आहेत?
पकडले जातात बिबटे? समजा उमरला तीन बिबटे पकडले तर सोडले कुठं तुम्ही? त्यांचं काय केलं ते सांगू शकता का?
पकडायचं तिकडे नेऊन सोडायचं.
मला फक्त डॉक्टरला भेटू द्या.
तुम्ही
नाही, हे पहिलं आश्वासन द्या काय तरी.
आम्हाला काहीतरी
जायचं नाही त्याशिवाय.
आम्ही पण इथंच आहेत, तुम्ही पण इथंच आहेत, पण पेशंट बाबतचं काय निर्णय
आम्हाला आश्वासन द्या ना तुम्ही.
काय तुम्हाला नाही राहू द्या.
पेशंट पेशंट आम्ही बघू.
पेशंटचा जो काय खर्च होईल ना दवाखान्याचा वगैरे, तो सगळं फॉरेस्ट
आणि उद्या आमचा पेशंट गेल्यानंतर मग काय त्यांची जबाबदारी?
ते आश्वासन द्या ना.
ती जबाबदारी कोणती कोणाची? आमचा पेशंट गेलं तर ती जबाबदारी कोणची?
नाही, नाही, वाचवलं.
आज पेशंट पेशंटची श्वासनलिका तुट कट झालेली आहे, डोळे डोळ्यात दात गेलेला आहे.
पेशंट नाही वाचला तर तुम्ही काय जबाबदारी?
ही जबाबदारी काय घेणार? मग पेशंटला सहा महिन्याचं बाळ आहे, त्याचे त्यांचं टोटल कुटुंब मोलमजुरी करते, टोटल कुटुंब मोलमजुरी करते, याची जबाबदारी काय घेणार फॉरेस्ट?
उद्यापासून मग साहेबांनी शब्द द्यावा, आम्ही
तिला उद्या बोलता पण आलं पाहिजे, ही जिम्मेदारी तुम्ही घ्यायची.
अहो, पैसे नाही होत का सगळ्या गोष्टी?
मी काय म्हणतोय की जे- जे काय चांगल्यात चांगला उपचार
साहेब, साहेब, पैसा आहे ना, आता लय खालच्या पातळीवर बोलता येतं, पण पैसा आहे ना कोणी कमवतं, पण जीव
साहेब, तुम्ही बघा, तुमचं काय नाही, तुम्ही तुम्ही वर रिपोर्ट पाठवले पाहिजे की इथं काय दयनीय अवस्था आहे.
प्रॅक्टिकली काय आहे इथं?
Practically तुम्ही पाठवलं
कागदावरचं सोडा, प्रॅक्टिकली काय?
वाणी साहेब, सात वाजले ना, सात वाजले ना, आमचे लहान लहान मुलांना आहे ना घरात घेऊन बसावं लागतंय.
तीन किलोमीटर हल्लाय परत.
म्हणजे असं काय काय आम्ही जंगलात राहत नाहीये.
घरापाशी एकावर धावलाय बिबट्या. कसं काय वागायचं, काय करायचं तुम्ही सांगा आम्हाला.
तुम्ही आहे ना जुन्नर मधले सगळे अधिकाऱ्यांनी ना सामूहिक राजीनामे द्या. आमच्याच्याने हे हँडल होत नाही, तुम्ही वरिष्ठांना कळवा. आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
आम्हाला मान्य.
तुम्ही सामूहिक राजीनामे द्या सगळे.
सामूहिक राजीनामे द्या ना जनता.
आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला उपाशी मरून नाही देणार. आमच्याकडे लय शेती आहे.
काहीतरी ऍक्शन प्लॅन करावं लागेल ना साहेब.
हे कुटुंब तुम्हाला वाटतं का? हा, या- त्या त्या मुलीचे मिस्टर आहेत, वाटतं का तुम्हाला?
बोलायला प्रॉब्लेम आहे.
त्याला बोलायला प्रॉब्लेम आहे.
हा करून दाखवू का? त्याच्या टाळूला होल आहे वर. आता त्याच्या बायकोच्या इथं होल पडलाय, तिला बोलता येणार नाही. काय नवरा बायकोनी कसं आयुष्य काढायचं?
तुम्ही ठोस आम्हाला निर्णय सांगा. जर उद्या यदि कदाचित आमच्या पेशंट देवच करू असं होऊ नाही, पण झालं तर तुमची जबाबदारी काय राहणार? सहा महिन्याचं बाळ आहे, हे प- कुटुंब आहे, यांची जबाबदारी कोण घेणार? भाकरी घालणार कोण त्यांना?
त्यांनी सांगितलं ना पेशंटचा खर्च करतो, झाले मोकळे. पैशात बोलताना तुम्ही आमच्या बरोबर, पुढचं काय त्यांचं भवितव्य, भविष्यात काय?
आमचा मळा आहे छप्पन छ- छप्पन ते साठ साठ उमरा आहे. आमच्या मळ्याने ठरवलं ना तरी ते पेशंट कुठे पण आम्ही नेऊन दुरुस्त करू शकतो.
नाही, नाही, तिथं ठार आता आम्हाला जेलमध्ये आम्हाला जेलमध्ये टाकलं, तुम्ही कुठं असाल त्याचा शोध घ्या.
हा. आता जर बिबट्या दिसला. बिबट्या जिथं दिसल तिथं हे होईल त्याचा.
जिथं दिसन तिथं मारणार. आणि तुम्ही ज्या कायद्याने आम्हाला अटक करणार ना, आणि ज्यांनी कायदा बनवायला लागले ना वन्यजीव संरक्षक, त्यांच्या घरी पाळणे करा, त्यांच्या पुढे घर नेऊन घाला तिकडे, त्यांना मला द्या झोके त्यांना. इथं आमचे जीव घ्यायला लागले ते वाघ.
ते त्या समितीतलं एखाद्या सदस्याचं काही नंबर वगैरे आहे का?
त्याला बोलवा इकडे, त्यांना लेकरा बाळा आणा आमच्याकडे.
ते- ते येऊ शकतील का इथं? येऊ शकतील का?
तुम्ही सामूहिक राजीनामा द्या साहेब.
हा, बोलवा त्यांना, त्यांना बोलवा त्यांच्या त्यांच्या समेत.
तुमचा आमचा काय बांधा शेजारी बांध नाही, तुम्हाला काय वाईट बोलायचं आम्हाला अधिकार नाही, पण तुम्ही त्या पदावर आहे म्हणून आम्ही बोलतोय.
वन्यजीव संरक्षण समितीचे स- सदस्य असतील ना त्यांना इथं बोलवा, नंतर ते तुम्ही संगत पेशंटला भेटायला जा.
त्याच्यापेक्षा तुम्ही तुम्ही आहे ना, तुम्ही सामूहिक राजीनामे द्या आणि जबाबदारीतून मोकळे व्हा. नका आमच्या सारख्यांचे काहीतरी बोलणे का हो, विनंती राहील तुम्हाला.
दोन मिनिटं थांबा.
बघू काय करायचं आपण.
नाही, बाकीचं थोडं साहेबांचं म्हणणं घेतो.
ते स- सदस्यांना बोलून घ्या.
एक मिनिट.
मध्ये बोलू नका आता तुम्ही.
सगळ्या घटना वारंवार घडतायत, काय प्रभावी उपाययोजना करणार आहेत की नाही? किती लोकांचे बळी घेणार?
त्या भागामध्ये आपण अ, तीन ते चार पिंजरे याच्या अगोदर लावलेले आहेत आणि अ, मागच्या दोन आठवड्यापूर्वी पण ट्रॅप पण झालेला आहे. तर अ, त्यासाठी आपण शासनाला नसबंदीचा प्रस्ताव पण पाठवलेला आहे. त्यानंतर अ, ब- याचं बिबटचं जे आहे म्हणजे अ, उपाययोजना ज्या करायच्या होत्या आपल्याला, त्या पण शासनाला अ, आपण इथून मागच पाठवलेले. तर अ, आपली जनजागृती पण याच्या अगोदर त्या बाबतीत चालू होते.
साहेब, जनजागृतीचा उपयोग काय? पाच वाजता महिला खुरपते, बिबट्या मागून येतो, तिचं नरडं पकडतो, उसात घेऊन जातो ना. पकडलेले बिबटे आपण कुठे सोडतो सगळ्या लोकांना कळतंय. तुम्ही माणसं आहे, आम्ही माणसं आहेत, ही सगळी माणसं आहेत. आपण किती दिवस बनवा बनवी करणार? फॅक्ट आहे ना.
फॅक्ट ते पण आपण आता स- त्यांची काय झाली संख्याच तेवढी वाढलेली आहे आणि दुष्काळी परिस्थितीमुळे दुष्काळी परिस्थितीमुळे
काय करायचं? ही लोक म्हणतात आम्ही गोळ्या घालणार, नाही तर मग आम्ही बिबट्याला मारून टाकणार.
तुम्ही परवानगी द्या.
तुम्ही आम्हाला घरटी एक एक बंदूक द्या.
हा, जेवढे आहेत त्या तालुक्यात तेवढे खपून टाकू.
तुम्ही घरटी एक एक बंदूक द्या. एक एक बंदूक देऊन टाका सगळ्यांना.
शेवटचा पर्याय तोच आहे.
हा, फक्त
शेवटचा पर्याय तोच आहे. आणि कशी
नाही ना, ट्रॅप
बंदुकी आणून द्या आमच्याकडे.
चालवायची ते आम्ही आमच्या पद्धतीने बघू.
ते म्हणतात ट्रॅप केलं होतं, ट्रॅप कुठं केलंय आपण?
आणि
कुठे केलं ट्रॅप?
उमरज आणि
आणि हे पिंपळवंडीतलं लेंडे स्थळ आहे, नदीच्या कडाला वस्ती.
हे तुम्ही चुकीची माहिती सांगता. ट्रॅप केलेला एरिया वेगळा आहे, हा वेगळा आहे.
चुकीचं सांगू नका साहेब, समोरासमोर.
पिंजऱ्याचं भूषण सांगूच नका आम्हाला.
तुम्ही तुम्ही एखाद्या स्टुडिओ जाऊन मुलाखत देणं, पब्लिक पुढे मुलाखत देणं विचारपूर्वक बोला.
नाही तर आपण
उमरज
अजूनही सांगतोय तुम्हाला,
सत्य स्वीकारू.
उमरज
तुम्ही ट्रॅप केला तो गेला, काळ गेला तो. तुम्ही आता पब्लिक पुढे मुलाखत देताना खोटं बोलले.
उमरज ती घटना.
तुम्ही आता दोन तीन दिवसापूर्वी ट्रॅप केले ना,
ओ वाणी साहेब, आमचा दावा आहे, तो जो ट्रॅप केलाय ना
कुठं ट्रॅप केलाय तुम्ही दोन तीन
मुळात
उमराचा, तो पिंपवडीत
दिवसापूर्वी?
संख्या किती, जुन्नर तालुक्यात संख्या किती त्याचं
आणून सोडला यांनी. ट्रॅप केलेला बिबट्या सांगा कुठं काय ना त्यांनी.
म्हणजे अधिकाऱ्यांनी खोटं बोलायचं लायसन्स काढलंय.
वाघ माणसावर सोडलेत माणसं मारायला.
साहेब, तुमच्याकडे उत्तर आहे का कुठल्या
सरळ सरळ खोटं
आणि
कुठल्या एरियात केलेलं
बोललेत ना आता. कुठे
सर हे ट्रॅप म्हणतायत,
नाही?
ट्रॅप केला तुम्ही?
ट्रॅप म्हणतायत ना, उमरज ते आमचं जे अंतर आहे आठ किलोमीटरचं आहे, आठ किलोमीटरच्या बाहेर ट्रॅप केलाय आणि ते सांगतात तिथं ट्रॅप केलाय.
बाहेर आठ किलोमीटर आहे, रस्त्याने बारा किलोमीटर आहे.
हा, रस्त्याने बारा किलोमीटर आहे.
म्हणजे चुकीची माहिती
तुम्ही
चुकीची माहिती देत आहेत
नका सांगू.
साहेब चुकीची माहिती सांगू नका.
हे, समोरासमोर पब्लिकच्या पुढे खोटं बोलतायत.
आणि दादा दादा वन्य वन्यजीव संरक्षणचे कोण तुमचे समितीचे सभासद आहेत ना, त्यांना इथं बोलवा पहिले, आम्हाला त्यांच्याशी बोलायचंय.
आणि पिंजरे पण लावलेले नाही. माझ्या मते दोन दोन चार महिन्याच्या आधी कधी लावले, आधी पिंजरे नाही लावलेले
नाही, आता आपण मार्ग काढू, काय काय करता येईल ते पाहू.
त्याच्याशिवाय पेशंटला भेटायचं नाही.
यांना वर जाऊ द्या.
त्याच्याशिवाय यांनी पेशंट नाही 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 पेशंट
वन्यजीवाले कोण आहेत ना ते घ्या बोलून आमच्याकडं.
ऐका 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 ऐका
आम्ही आमच्या पद्धतीने बघू. मग
आणि हे केल्याशिवाय याला मार्ग निघणार नाही.
ऐका त्यांची ऐका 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 त्यांची जबाबदारी आहे, थोडं त्यांना वर जाऊ द्या. ते परत ऐका ऐका लेंडे साहेब, लेंडे साहेब ऐका ना, माझी विनंती आहे, ते परत
काय जबाबदारी आहे? खोटं बोलायची जबाबदारी आहे का?
त्यांनी ऐका साहेब, साहेब
त्यांनी ट्रॅप कुठं लावला त्याचं उत्तर घ्या.
ऐका ऐका
तुमच्या विनंतीला आम्ही मान देतो. त्यांनी इथून आहे ना त्यांच्या जे सदस्य आहेत त्यांना फोन करावा, ते इथं यांनी भेटायला जावं
चुकीची माहिती
त्यांना फक्त पेशंटकडे जाऊन येऊ द्या, वरिष्ठांना सांगू द्या.
वरती.
साहेब तसे जाणार नाहीत.
साहेब मी साहेब
साहेब तसे
जाऊन काय करणार?
साहेब आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे, त्यांनी जायच्या आधी त्यांना फोन करावा.
जाऊन काय करणार?
जे वन्यजीव संरक्षण समितीचे सदस्य हो.
डॉक्टर डॉक्टरांचं काम चालू आहे.
अहो त्यांना वर दोन मिनिटं जाऊन येऊ द्या, आपण तसं बाहेर पडू देणार नाही. सर तुम्ही जाऊन या, लवकर जाऊन या, लवकर जाऊन या साहेब, तसं बाहेर जाऊ नका.
तिथं आतमध्ये येऊन देत नाहीयेत आता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.